श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला कुठल्याही सप्ताह म्हणजे स्वामी चरित्र, स्वामी पुण्यतिथीचा असेल किंवा दत्त जयंतीचा सप्ताह असेल आणि त्या काळात आपल्याला सात दिवस पारायण करायला जमत नसेल, परंतु आपल्याला पूर्ण पारायणाचं फळ पाहिजे असेल किंवा काही संकल्पित पारायण करायचे असेल तर आपण कुठलं करू शकता. मग तुम्ही म्हणाल ताई तुम्ही सजेस्ट करा. बरेच जण म्हणतात ताई तुम्ही हे आता हे एवढे ग्रंथ आहे गुरुचरित्राचे, चार चार ग्रंथ आहे, तर ताई तुम्ही सांगा कुठला चांगला आहे असं मला बरेच जण विचारतात. तर त्यावेळेला मी सांगते हा ग्रंथ आहे बघा, हा सप्तशती गुरुचरित्र. आणि हा ग्रंथ जे आहे ना हा अतिशय पॉवरफुल ग्रंथ आहे. हा ग्रंथाचा जेव्हा आपण पाठ करतो तेव्हा आपल्याला गुरुचरित्र जो मोठा ग्रंथ आहे ना सात दिवसाचा पारायण करण्याचा गुरुचरित्र ग्रंथाचा, त्याची फलश्रुती मिळते. म्हणजे त्या पारायणाची सात दिवसाच्या पारायणाची फलश्रुती आपल्याला हे जर सात पाठ केले ना तर तेवढी मिळते. मग आपण सात पाठ हे आपल्याला असं काही नाही की आपण रोज कंटिन्यू करायचं, आपल्याला समजा ज्या दिवशी जमेल त्या दिवशी जरी आपण केलं तरी चालेल, पण सप्त्यामध्ये आपल्याला रोज करायचं आहे. परंतु कधी काळी काय होतं आपल्याला कुठे जायचं असलं नाही जमलं सप्त्यामध्ये करायला, सात दिवस जर नसेल जमत तर आपण हे दोन तीन दिवसात पण सात करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही त्याचं काही. तसं सकाळी एक संध्याकाळी एक पाठ करू शकतो. तुम्ही दोन दिवसात करा सात पूर्ण, तीन दिवसात सात पूर्ण करा, ज्या दिवशी जेवढे तुम्हाला दिवस सापडते सप्त्यामधले तेवढ्या दिवसात सुद्धा पण तुम्ही सात पूर्ण करू शकतात. अतिशय छोटासा ग्रंथ आहे, दीड तास पण नाही लागत वाचायला, परंतु अतिशय पॉवरफुल ग्रंथ आहे. म्हणजे मी एवढं ठामपणे सांगते कारण की मी स्वतः अनुभव घेतला आणि मी सगळ्या बऱ्याच जणांना त्याचं सजेस्ट केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा अनुभव घेतलेला आहे. म्हणून मी सांगते की हा ग्रंथ आपल्या तर संग जवळ प्रत्येकाजवळ असावा, कारण की याचा खूप मोठा अनुभव, खूप मोठा रिझल्ट आहे, खूप काही म्हणजे प्रभावी हा ग्रंथ आहे. याची सेवा खूप काही प्रभावी आहे, बऱ्याच जणांनी केलेली आहे. तुम्ही सुद्धा करून अनुभव घेऊ शकतात. आणि अनुभव घ्यायला आपल्याला काही हे नाही लागत, पैसे नाही लागत. परंतु काही काही वेळेला काय होतं आपल्याला जर अर्धवट माहिती असते ना, त्यामुळे आपण काय करतो, आपला प्रश्न असतो वेगळा, आपण सेवा करतो वेगळी, मग आपल्याला त्याचा अनुभव येत नाही, म्हणजे आपलं काम होत नाही. मग आपलं काम झालं नाही तर आम्ही आपण काय म्हणतो, बाई माझं काम झालं नाही म्हणजे मी काही आता सेवा करणार नाही किंवा काय मी एवढं करून काय मिळालं, काय दिलं देवाने, काय दिलं मला, असं तसं म्हणतो. तर खरं कारण असं असतं की जे काय आपल्या त्या विषयावर, त्या समस्यावर, त्या प्रश्नावर जी काही परफेक्ट एक सेवा असते ती आपण नाही करत, आपण दुसरी करतो, म्हणून आपलं त्यावेळेस काम होत नाही. तर जसं डॉक्टरांचं असतं, तुम्ही म्हणाल नेहमी डॉक्टरांचं उदाहरण देते, पण डॉक्टर आणि आपले हे स्वामी बरोबरच म्हणजे सारखंच अज्ञान आणि सॉरी विज्ञान आणि अध्यात्म हे सारखंच आहे थोडक्यात म्हणून. तर जसं डॉक्टरांकडे गेल्यावर आपण एक परफेक्ट समजा कान दुखतोय तर कानाच्या डॉक्टरकडे जाल तुम्ही, डोळे दुखताय तर डोळ्याच्या डॉक्टरांकडे जाल, तर असं आहे. तुमचं घसा दुखतोय तर नाक कान घशाच्या डॉक्टरांकडे जाल. तर असं काही होणार नाही. तुमचा डोळा दुखतोय आणि तुम्ही नाक कान घशाच्या डॉक्टरकडे गेले आणि ते तुम्हाला औषधं देतात आणि तुम्ही बरे होत, तुमचे डोळे बरे होतात, तसं नाही होत ना. डोळ्याचं जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जावं लागतं, तेव्हाच तुम्हाला त्या डोळ्यांना किंवा तुमच्या त्या प्रॉब्लेम असेल जो काही त्याच्यावर परिणाम होईल, फरक पडेल. तर तसंच सेवेचं पण आहे. तर म्हणून त्यासाठी प्रॉपर सेवा घ्यावी लागते. प्रॉपर जर आपण सेवा केली त्या समस्यावर तर बरोबर आपले काही प्रश्न सुटतात. परंतु आपण काय करतो, आपला प्रश्न असतो एक, आपण सेवा करतो वेगळी, आणि मग पुन्हा आपणच स्वामींना बोलतो की एवढी सेवा करून काय दिलं स्वामींनी मला. तर स्वामींनी काय दिलं नाही, स्वामी देतात, पण तुम्हाला फक्त त्याच्यासाठी परफेक्ट जी सेवा आहे ती करावी लागते. तर म्हणून आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला खूप असे म्हणजे मनापासून सांगेल की तुम्ही हा ग्रंथ तुमच्या जवळ असू द्या, प्रत्येकाजवळ असू द्या, कधीही काही कुठलाही तुम्हाला प्रश्न असेल, समस्या असेल, तुम्ही प्रत्येक कामासाठी प्रत्येक समस्येसाठी हा ग्रंथाचा पाठ करू शकता. आणि तुम्ही जर बघा एकवीस एकशे आठ एकावन्न एकवीस एकावन्न एकशे आठ जर पाठ केले ना, तुमचा कितीही मोठा प्रश्न असेल, एकावन्न एकशे आठ पाठाने तर तुमचा किती मोठा प्रश्न असेल, खूप जुना असेल, किती करणी बाधा असेल तुमची, किंवा काही प्रश्न असेल, कर्जबाजारी असेल, काही असेल, तर तुमचा एकशे आठ एकावन्न पाठात निघ तो तुमचा समस्या मोकळा होत, समस्या मुक्त होतात म्हणजे होतातच. हे बघा, इतकं म्हणजे छाती ठोकून सांगते, कारण की तेवढे अनुभव घेतलेले आहे आम्ही ह्या ग्रंथाचे. म्हणून मला माझी एक तळमळ अशी की तुम्ही प्रत्येकाच्या घरी हा ग्रंथ असावा आणि प्रत्येकाने याची सेवा करावी. फार तर फार तुम्ही काही समस्येसाठी तरी करावं. गुरुचरित्र मोठा ग्रंथ आहे, परंतु सात दिवस कधी कधी आपल्याला वेळ भेटत नाही, कधी सात दिवसात आपले अडचणी वगैरे ह्या गोष्टी येत राहतात म्हणून नाही जमत. तर ज्यांना नाही जमत ना त्यांनी हा ग्रंथ अवश्य वाचन करा, खूप काही प्रभावी ग्रंथ आहे. त्यानंतर बघा आता ह्याचं काही नियम वगैरे आपल्या जसं गुरुचरित्राचे आहे तसेच नियम आहे. त्यात पण बावन्न अध्याय आहे, ते पण असे छोटे छोटे अध्याय आहे. आणि विशेष म्हणजे एक जे आहे ना ह्या ग्रंथामध्ये प्रत्येक इथं, इथं एक एक अक्षर आहे बघा, हे अक्षर आहे, प्रत्येक अध्यायाच्या पुढे एक अक्षर आहे. तर हे जे अक्षर आहे ना गीतेचा पंधरावा अध्यायाचा अक्षर आहे. प्रत्येक ओवीचं तिसरं अक्षर तिथे त्यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यातून गीतेचा पंधरावा अध्याय तयार झालेला आहे. आणि हा ग्रंथ सुद्धा टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे. तर टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे, त्यामुळे असं ग्रंथ हा असं काही हे नाही आहे, तेवढीच पावर आहे. टेंबे स्वामींनी लिहिला म्हणून तेवढी पावर आहे. तर आपण नक्की ते वाचून अनुभव घ्या. खूप जणांनी अनुभव घेतलेले, कोणाला जॉब लागलेला आहे याच्याने, कोणाला काय कोणाला काय, खूप काही कोणाला आजार आजार बरे झाले, कोणाचे जॉब लागलेला आहे, खूप काही समस्या मुक्त झालेला आहे. त्यामुळे तुम्ही हा ग्रंथ अवश्य आपल्या जवळ ठेवून तुम्ही सुद्धा अनुभव घेत चला, वाचून बघा, तुम्ही अनुभव घ्या. आणि सप्ताह काळामध्ये जर आपल्याला गुरुचरित्र, मोठं गुरुचरित्र सात दिवसात वाचायला नाही मिळालं तर आपण हा ग्रंथ नक्की वाचा, तुमच्या वेळेनुसार वाचा. समजा तुम्हाला तीन ते चार दिवस वेळ भेटतोय तर तुम्ही दोन दोन पाठ रोज करा. तीन चार दिवसात सुद्धा तुम्ही पाठ सात पाठ करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. असं काही नाही की मी आता एक वाचून दोन वाचेल नाही चालत, असं काही नाही, चालतंय. मग त्याला पण तुम्हाला तेवढे नियम पाळणं आहे गुरुचरित्र सारखे. पुन्हा ह्या पण व्हिडिओ सांगते मी, गुरुचरित्र हा वेदातला पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे त्याचं पावित्र्य, त्याचे नियम हे पाळणं आपल्याला गरजेचे आहे. खूप नाही पण थोडं मोजके जे आहे तेवढे तर आपल्याला पाळणं गरजेचं आहे. बाकी काय खूप असं त्या ग्रंथाचे खूप काही हे नाही. आणि काय वाचन करताना पण असं काही नाही, तुम्ही देवासमोर बसा आणि वाचा, तुमच्या तुमच्या देवघरासमोर बसा वाचा, असं काही त्याच्यासाठी खास वेगळी पूजा बिजा मांडायची आवश्यकता नाहीये. फक्त देवाला दिवा लावायचा आणि वाचन करायचं. कुठलीही सेवा करताना दिवा न लावता वाचायची नाही, दिवा लावायचा आणि वाचन करायचं. बघ बघा बाकी काही लागत नाही देवाला. तुमची पूजा वगैरे एवढा मोठा चौरंग मांडा ते मांडा, काही नाही. सांगतेला सुद्धा तुम्हाला जर जमलं तर तुम्ही एखाद्या मंदिरात दानपेटीत दा काही टाका तुम्ही अक्का अकरा एकावन्न एकशे एक रुपये तुमच्या इच्छेनुसार. नाही तर घरी आपण स्वयंपाक करणारच आहे, वरण भात भाजी पोळी काहीतरी गोड, तर तसा तो नैवेद्य त्या देवांना द्या, ग्रंथाला द्या आणि नैवेद्य आरती करा. आणि तुमच्या जवळपासचं काही मंदिर असेल स्वामींचं किंवा केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे पाठ सुरू करायच्या अगोदर पण तिथं नारळ खडीसाखर अगरबत्ती होऊन त्यांना सांगा आमच्याकडनं निर्विघ्न करून घ्या आणि झाल्यानंतर पण आपले झालेली सेवा स्वामी तुमच्या चरणी अर्पण करतो, स्वीकार करा, असं म्हणून म्हणण्यासाठी सुद्धा आपल्याला नारळ खडीसाखर अगरबत्ती घेऊन स्वामींना सांगायचं की झालेली सेवा स्वामी तुमच्या चरणी अर्पण करतो, अशा अशा कामासाठी ही सेवा केली होती, तुम्ही माझं ते काम करा. बरोबर स्वामी तुमचे काम करतात. आणि सेवा सुरू करायच्या अगोदर पण सेवा घेऊन जायचं, नारळ खडीसाखर अगरबत्ती किंवा पेढे घेऊन जायचे, स्वामींना सांगायचं अशा अशा कामासाठी स्वामी मी आजपासून इतके इतके दिवस असे असे पाठ करतो आहे, तुम्ही माझ्याकडनं सेवा निर्विघ्न सेवा करून घ्या आणि माझं असं असं काम करा, असं स्वामींना सांगायचं. आणि मग घरी येऊन वाचन सुरुवात करायची. झाल्यानंतर पण सेवा रुजू करायची, अशा अशा कामासाठी स्वामी मी इतके इतके पाठ असे असे केले, झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो, माझं असं असं काम आहे ते तुम्ही करा, असं स्वामींना विनंती करायची. तर असं असतं हे सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ असा अतिशय पॉवरफुल आहे, किती सांगणार त्याचं तर खूप असे खूप काही क कम हे आहे, त्याचे शक्ती आहे त्याच्यामध्ये. म्हणून आपण आपल्या घरी संग्रहित ठेवा तो ग्रंथ. कधी काळी कधी आपल्याला काही गरज पडली तर आपण त्याच्यावर पा त्याचं वाचन करून आपण आपले संकटमुक्त होऊ शकतात. तर असं ही अशी सप सप्तशती गुरुचरित्राची माहिती होती. खूप छान पॉवरफुल ग्रंथ आहे. मी पण अनुभव घेतलेला आहे आणि खूप जणांनी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आपण हा अनुभव नक्की घ्या. आता याचा मी अनुभव घेतला म्हणून मी अगदी छाती ठोक सांगते की खूप काय आणि प्रश्न उत्तराच्या माध्यमातून आपण लिहून देतो. ह्या सप्तशती गुरुचरित्राचे एकवीस पाठ करा, एकावन्न करा, एकशे आठ करा, लिहून देतो, कारण की त्याच्या त्याच्या समस्यानुसार. म्हणून मी म्हटलं की आपल्या घरी राहू द्या. खूप काही प प्रभावी हा ग्रंथ आहे. खूप काही छान, वाचायला पण काही अवघड नाही, मराठीतच आहे. दीड तासात तर कसाही होऊनच जातो तो. तर नक्की आपण हा ग्रंथ घेऊन सेवा करून अनुभव घ्या. सात दिवस गुरुचरित्र पारायण करायला वेळ नसेल तर आपण ह्या पारायण ह्या ग्रंथात सुद्धा पाठ करू शकतात. असं आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.